मोहोळ तालुक्यातील विरवडे हायस्कूल विरवडे बुद्रुकमधील क्रीडा शिक्षक युवराज भोसले यांना माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी हे शैक्षणिक कार्य करत असताना त्यांचा गौरव केल्यास ते आणखी चांगल्या पद्धतीनं आणि जोमानं कार्य करतात, तसंच पुरस्काराने प्रेरणा मिळते असं मत व्यक्त केलं. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक विजय पाटील, लोकमान्य विद्यालयाचे सहशिक्षक मालोजी राजे भोसले, धर्मराज कोळी, युवराज वाघमोडे, उमाकांत भोसले, शामराव गजघाटे, मोहोळ तालुका क्रीडा समन्वयक संभाजी चव्हाण आदींची उपस्थिती होती. युवराज भोसले यांना कृतिशील क्रीडा शिक्षक या पुरस्कारानं सन्मानित केल्यामुळं समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन होत आहे. तसंच संस्थेचे सचिव विनय पाटील, अध्यक्ष शहाजी मोटे, उपाध्यक्ष सीताप, ज्येष्ठ संचालक जे वाय पाटील कोल्हाळ यांनी देखील पुढील कार्यास यावेळी युवराज भोसले यांना शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन केलं.